Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत बीड जिल्ह्यामध्ये दीड हजार पेक्षा जास्त कर्मचारी सध्या आरोग्य सेवा देत आहेत. हे कर्मचारी गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आरोग्य सेवा देत असताना शासनाकडून कुठलीही हमी घेतली जात नाही, मानधन दिलं जात नाही. त्याचबरोबर विविध मागण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये हे सर्व कर्मचारी आता सध्या आंदोलनामध्ये आहेत. यांचं बेमुदत आंदोलन सुरू आहे. मात्र आरोग्य सेवेवर मोठा परिणाम सध्या झालेला पाहायला मिळतोय, कारण हेच कर्मचारी दैनंदिन सकाळ, संध्याकाळ आणि रात्री सुद्धा ड्युटी करताना पाहायला मिळत आहेत. बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये सेवा देत असताना आता सध्या पाहिलं गेलं तर नक्कीच सेवेवर परिणाम झालेला पाहायला मिळतोय. माझ्यासोबत हे सर्व आंदोलक आहेत, काय मागण्या आहेत त्यांच्या नक्कीच जाणून घेण्याचा प्रयत्न करू. भाऊ, काय सांगाल, एकंदरीत पाहिलं गेलं तर काय मागण्या आहेत, किती लोक सध्याला या आ, कर्मचारी आहेत ते संपामध्ये आहेत?
या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य जी या ठिकाणी आंदोलन बेमुदत आंदोलन जे सुरू केलेलं आहे, हे आंदोलन फक्त बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. आणि या आंदोलनामध्ये एकूण सतरा संघटनेने सहभाग नोंदवलेला आहे आरोग्याच्या. मागील दोन हजार पाच पासून राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत माझ्या माता भगिनी या ठिकाणी विविध पदावर सेवा देत आहेत. कधीही ऊन, पाऊस, वारा याचा कुठलाही जीवाची तमा न बाळगता आणि खास करून कोविड काळामध्ये कोणालाही असं यायला बाहेर भीती वाटत होती, अशा कार्यकाळामध्ये माझ्या माता भगिनींनी या ठिकाणी सेवा बुज बजावलेली आहे आणि या ठिकाणी अविरतपणे सेवा दिलेली आहे. परंतु आजपर्यंत शासनाने कोणत्याही कर्मचाऱ्याची या ठिकाणी दखल घेतलेली नाही. बारा बारा दोन हजार बाराला माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा नागपूरमध्ये घोषणा केली होती की एन एच एम अंतर्गत जे काही कर्मचारी आहेत, आमचं सरकार येऊ द्या, आमचं सरकार आल्यानंतर आपल्याला सर्वांना या ठिकाणी माझ्या दालनात बोलून तुम्हाला सर्वांना ऑर्डर परमनंटच्या दिल्या जातील. परंतु आज देखील माझे कर्मचारी या ठिकाणी वाऱ्यावर आहेत, आज देखील तुटपुंच्या पगारावर या ठिकाणी काम करत आहेत. मग या ठिकाणी शासनाने कधीपर्यंत आणि कुठपर्यंत आमची अंत पाहायचा आहे, कुठपर्यंत आमच्या सेवेचा अंत पाहायचा आहे, कुठपर्यंत आम्ही सेवा द्यायची आहे? आज दिन रात्र दिवस रात्र या ठिकाणी माझे माता भगिनी काम करत आहे. फक्त दहा वीस आणि पंचवीस हजाराच्या तुटपुंच्या पगारावर या ठिकाणी काम करत आहेत. काही कर्मचारी नवीन आहेत, काही ठिकाणी तर पंधरा पंधरा सोळा सोळा वर्ष या ठिकाणी काम केलेले आहेत. या ठिकाणी माझे केजमधील भगिनी काल परवा या ठिकाणी मृत्युमुखी पावलेले. जसं नियमित शासकीय कर्मचाऱ्याला जसं काही विविध प्रकारचे फंड्स या ठिकाणी अवेलेबल असतात, विविध प्रकारच्या एल आय सी वगैरे असतात, आज माझ्या माता भगिनीला आणि माझ्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारची सेवा या ठिकाणी किंवा कुठल्याही प्रकारचा शासनाचा लाभ मिळत नाहीये. या ठिकाणी तुम्ही एक्सपायर झालात झालात झाला, संपला विषय, झालं, तुमची दाद ना फिर्याद कुठे झालं. दुसऱ्या दिवशीपासून सर्वजण त्या दिवशी एक दिवसापूर्वीचा दुखवटा साजरा करतात आणि दुखवटा साजरा केल्यानंतर दैनंदिन कामकाज सुरू करतात. म्हणजे शासनाने आजपर्यंत आमचं कुठे कधी दखल घेणार आहे? मागील महिन्यामध्ये दहा आणि अकरा तारखेला आम्ही आझाद मैदान या ठिकाणी लाक्षणिक आंदोलन देखील केलं होतं, परंतु या ठिकाणी त्याची दखल घेतली नाही. म्हणून आज या ठिकाणी एकोणीस तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी सर्व कर्मचारी एन एच एम अंतर्गत सर्व कर्मचारी या ठिकाणी बेमुदत आंदोलनाला या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्णपणे महाराष्ट्र शासनाच्या दरबारी म- पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी असाच प्रकारे चालू राहणार आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर भावना यांच्या तीव्र आहेत. माझ्यासोबत काही भगिनी आहेत. काय वाटतं एकंदरीत पाहिलं गेलं तर तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून रुग्णसेवा देत आहेत, आज आंदोलनामध्ये आहेत.
आजचं जे आमचं जे बे बेमुदत काम बंद आंदोलन आहे, एक तर आमचं पेमेंटही टायमाला होत नाही, झालं तर त्याच्यामध्ये पण कपात केलेली जाते. आमचं काम बंद आंदोलन फक्त एवढ्यासाठीच आहे की एक तर समान काम समान वेतन आणि आमचं समायोजन हे झालंच पाहिजे.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन असंच राहिलं तर बीड जिल्ह्यातली सर्व काही आरोग्य यंत्रणा आहे ते नक्कीच कोलमडल्याशिवाय पाहणार राहणार नाही, कारण कुठलीही घटना कधी कोणतीही होऊ शकते. माझ्यासोबत ताई आहेत, काय वाटतं एकंदरीत पाहिलं गेलं तर सर्व तुमच्या जे काही ग्रुप आहे तो सोबत आलेला आहे, आंदोलनामध्ये सहभागी आहात.
आज आम्ही एकोणीस ऑगस्ट पासून बेमुदत अ, आंदोलन सुरू केलेलं आहे, कारण मागील पंधरा ते सतरा वर्षापासून आम्ही कंत्राटी पद्धतीने का काम करत आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळेवर पगार होत नाहीत. जे तुटपुंजे पगार होतात त्यात वेतनवाढ रोखली जाते आणि समायोजन अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं समायोजन व्हावं, कंत्राटी हा शब्द काढून टाकण्यात यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर या संपामध्ये डॉक्टर आहेत, कर्मचारी आहेत, त्याचबरोबर इतर सेवा रुग्ण देणारे सुद्धा कर्मचारी आहेत. माझ्यासोबत डॉक्टर साहेब आहेत, काय वाटतं एकंदरीत पाहिलं गेलं तर काय शासनाने केलं पाहिजे?
आमच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जे लोक काम करतात, जवळपास साडे चौदाशे लोक Beed जिल्ह्यात काम करतात. यामध्ये अति जोखमीचे कामं करतात. काही आमचे चाळीस ते पंचेचाळीस लोक टी बी सारख्या दुर्धर आजारावर काम करतात, जिथे की लोक कोण जात नाही, घरातले माणसं सांभाळत नाहीत, त्या ठिकाणी हे लोक सेवा देतात. कोविड सारख्या ठिकाणी आम्ही काम केलं, पण हे शासन आमच्या सर्व बांधवांना, भगिनींना कसल्याही प्रकारचं शासन मान्यता देत नाहीये. कंत्राटी नावाची बारा महिन्याला ऑर्डर संपली, शेतकऱ्याचं गड्यासारखं काम करून घेत आहे. काही आमच्या भगिनी मृत पावल्या, त्यांचं कुंकू पुसलं गेलं, पण त्यांच्याकडे शासनाने बघितलं नाही. स्वतःचं ताट भरण्याचं, उकळ भरण्याचं आणि पाठ थापटून घेण्याचं काम हे शासन करत आहे. त्यामुळे अशी एकमुखी मागणी आहे. अख्ख्या महाराष्ट्रभरातून जवळपास चाळीस हजार लोक आज संपावर गेलेत आणि एक कायमस्वरूपी जोपर्यंत शासन या लोकांना चौदा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर स्वतःच काढलाय, स्वतःचा अंमलात आणत नाही आणि शासन सेवेमध्ये सामावून घेत नाही, तोपर्यंत हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही.
तुम्ही आरोग्य सेवेमध्ये किती वर्षापासून काम करतात आणि आता काय मागणी सरकारकडे?
मी आरोग्य सेवेमध्ये मागच्या अकरा वर्षापासून काम करते आणि या ठिकाणी आमची सर्वांची एकच प्रमुख मागणी आहे, ती म्हणजे चौदा तीन दोन हजार चोवीसला एक शासनाने जी आर काढला, त्यानुसार सर्वांचं दहा वर्ष ज्यांना पूर्ण झाले त्यांचं सरसकट समायोजन करूत असं आश्वासन शासनाने आम्हाला दिलं होतं. त्याला जवळपास आता एक वर्ष दीड वर्ष उलटूनही गेलं, त्याबद्दल शासन कुठलीही अजून अंमलबजावणी करत नाही. त्यासाठी आम्ही इथं एकत्रित आलो आहोत. एक तर आमच्या पगारी वेळेवर होत नाहीत, दुसरं म्हणजे समान काम समान वेतन नाही, आणि तिसरा मेन मुद्दा म्हणजे आम्हाला सर्वांना सरसकट समावेशन करून घेण्यात यावं.
नक्कीच पाहिलं गेलं तर गेल्या दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून आरोग्य सेवेचं काम करत असताना शासनानं कुठलाच ठोस भूमिका घेतली नाही किंवा आरोग्य सेवेमध्ये समाविष्ट करून घेतलं नाही, त्यामुळं यांच्या भावना अत्यंत आक्रमकपणे मांडताना पाहायला मिळत आहेत. माझ्यासोबत काही कर्मचारी आहेत, काय वाटतं तुम्हाला शासनानं काय केलं केलं पाहिजे आणि न्याय कसा मिळेल कर्मचाऱ्यांना?
सुरुवातीला एक सांगतो, आम्ही जे आंदोलन करणार, काम बंद आंदोलन करणं हा नाविलाज असतो करण्याचा भाग आलेला आहे. शासनाने जो जी आर काढला त्याला अठरा महिने होऊन गेले, त्याच्यामध्ये फक्त दोन केडरचं त्यांनी काम केलं, त्यांना परमनंट केलं, पण बाकीच्या केडरचं काय? किंवा त्यांना आम्ही वारंवार विचारलं किंवा तुम्ही त्याचं आम्हाला लेखी द्या, आज आम्ही महिनाभरात हे काम करू, त्याच्या पुढच्या महिन्यात ते करू, किंवा काहीतरी टाईमलाईन आम्हाला बांधून द्या, तर त्यांचं काही त्यांच्याकडून तसा रिस्पॉन्स चांगला आलेला नाही. त्यामुळं नाईलाज असतो आम्हाला हे करणे. आणि यानंतर जो आम काम बंद आंदोलनामुळे जो रुग्णसेवेवर जो परिणाम होणार आहे तो सर्व शासनामुळे पडणार आहे. कारण आम्ही वारंवार त्यांना पूर्वकल्पना देऊन सुद्धा जर त्यांनी दखल घेतली नाही तर आम्ही त्याला काय करणार आहेत? आणि शेवटी काय, आम्ही जे करतो ते प्रत्येक जण इथं अधिकारी असो कर्मचारी असो त्याला तुटपून जे मानधन भेटतात, म्हणजे काय जे कळत न कळ आता वीस आणि पंचवीस हजार काय होतं मला सांगा ना तुम्ही. हा, कुणी जरी असेल अधिकाऱ्याला पंचवीस पंचवीस तीस तीस हजार आहेत, त्यांनी घर कसं चालवायचं? आता याला पंधरा वर्ष होत गेले तर आम्ही कधीपर्यंत असं शांतपणे काम करत राहायचं, हा विषय ते.
हे संप जर असा चालू राहिला तर भविष्यात काय काय परिणाम होणार काय सांगा?
आम्ही संप जर चालू राहिला तर शंभर टक्के रुग्णसेवेवर याचा परिणाम होणार आहे. पण आमची अजिबात इच्छा नाही रुग्णाची हेरसाळ व्हावी. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आमची जी प्रमुख मागणी आहे समायोजनची ती त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावं, कारण त्याचा जी आर चौदा तीन दोन हजार चोवीस ला निघलेला आहे. दोन कॅडरचे त्यांनी ऑर्डर काढल्यात, मग कशाची वाट बघतात? तुम्हाला नेमकं काय पाहिजे, तुम्हाला नेमकं काय अडचणी, त्या अडचणी तुम्ही दूर का करत नाही, लवकर आम्हाला ऑर्डर का देत नाही? प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन कारण सांगितलं जातं. एक राज्य लेवलला तुमची सिनियरिटी यादी लावली जाते, पुन्हा ती बदलली जाते, पुन्हा नवीन मंत्री बैठक घेतात, वारंवार फक्त चाल ढकल करण्याचा प्रयत्न करतात. माझी आपल्या माध्यमातून स्पष्ट मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या परमनंटच्या ऑर्डर सगळ्या केडरच्या निघावात, नाही तर आम्ही या पुढचं आंदोलन तीव्र करू. शेवटी आत्मदहन करण्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर कर्मचाऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. जोपर्यंत शासन प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही आणि आम्हाला सेवेमध्ये सामावून घेत नाही तोपर्यंत ते आंदोलन चालूच राहणार. मात्र येणाऱ्या काळामध्ये आरोग्य सेवेचा मोठा परिणाम या आंदोलनाचा नक्की दिसणार आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा वैसे बीड.